आणि आज माझी आजची संध्याकाळची सभा हडपसरला आहे. त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं एका तरुण कलावंताला आपण संधी दिलेली आहे, त्यांचं नाव अमोल कोल्हे. आणि त्या कोल्हेंच्या मतदारसंघामध्ये माझी संध्याकाळची सभा आहे. आणि म्हणून जात असताना रमेश अप्पांनी सांगितलं की तुम्ही या रस्त्याने जाणार आहात, संध्याकाळी सभा आहे. जाता जाता काही प्रमुख गावच्या सहकारी मित्रांना आपण भेट देत पुढे जावा, आणि म्हणून हा न ठरलेला कार्यक्रम त्यांच्या सांगण्याप्रमाणे आज या ठिकाणी होतो. म्हणून मी आत्ता आज आपल्या सगळ्यांच्याकडे आलो. नाही तर नेहमी तुम्हाला ठाऊक आहे की निवडणुकीच्या काळामध्ये मी दौंड काय, बारामती काय, इंदापूर काय, सासवड काय, या सगळ्या भागात एकच सभा घेतो आणि ती शेवटच्या दिवशी घेत असतो. पण यावेळी वेळ मिळाला म्हणून तुम्हाला सगळ्यांना भेटत भेटत मी आता पुण्याकडे चाललेलो आहे. दौंड तालुका शेतीच्या क्षेत्रात आणि उद्योगाच्या क्षेत्रातला एक महत्त्वाचा तालुका बनावा अशा प्रकारची अपेक्षा आम्हा सगळ्यांची होती, त्यावेळच्या पिढीची होती. मी महाराष्ट्र सरकारमध्ये होतो. महाराष्ट्र सरकारमध्ये असताना पुढं मला राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची सुद्धा जबाबदारी मिळाली. आणि दौंड किंवा शिरूर तालुका सुधारायचा असेल, कारण या दोन तालुक्यांचं त्या काळात वैशिष्ट्य काय होतं, ते वैशिष्ट्य म्हणजे दुष्काळ. दरवर्षी दुष्काळी कामं काढा, चाऱ्याची व्यवस्था करा, तगई आहे ती तगई माफ करा, याशिवाय दुसऱ्या काही मागण्या असायच्या नाहीत. आणि म्हणून सत्ता हातात आल्याच्या नंतर आम्ही लोकांनी हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालची गोष्ट आहे की ठरवलं की दोन गोष्टी करायच्या पुरंदरला, आपलं सासवड शिरूरला आणि दौंडला. एक शेतीला पाणी आणि उद्योगधंद्याच्या संबंधीच्या वसाहती. वरसगावचं पाणी या ठिकाणी कसं देता येईल याची काळजी घेतली. पानशेतचं पाणी थोडं येत होतं, त्याच्यात वाढ केली. अधिक पाण्याची गरज आहे म्हणून टेमघर नावाचं एक नवीन धरण माझ्याच हस्ते काम सुरू करून पुरं केलं, ते पाणी या ठिकाणी.
आणि हे जसं दौंडमध्ये झालं तसंच शिरूर तालुक्यामध्ये चास कमान असेल, वरच्या भागात तीन धरणं बांधली आणि शिरूर तालुक्यामध्ये पाणी आणलं. कदाचित तुम्हाला माहीत असेल नसेल, आज पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त बागायत दौंड आणि शिरूर तालुक्यात आहे, बारामतीपेक्षा सुद्धा अधिक. एवढं क्षेत्र बागायत झालं केवळ एक योजनाबद्ध आपल्या भागाचा विकास करण्यासाठी काही पावलं टाकली त्याचे हे परिणाम आहेत. त्याच्यानंतर आणखीन एका गोष्टीची जोड द्यायची गरज आहे असं मला नेहमी वाटायचं, आणि ते म्हणजे उद्योग वाढवले पाहिजेत. पिंपरी चिंचवडला उद्योग झाले, याच्यापूर्वी मुंबईत होते, ठाण्यात होते. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे नेते म्हणून राज्याची जबाबदारी घेतल्यावर त्यांनी पिंपरी चिंचवडला औद्योगिक वसाहती काढल्या आणि पुणे जिल्ह्यातले सगळे उद्योग त्या पिंपरी चिंचवडला होते. माझ्याकडे राज्याचं उद्योग खाते होतं, मुख्यमंत्री पदे होतो आणि त्यावेळेस मी निकाल घेतले की जेजुरीला का नको, कुरकुंभला का नको, बारामतीला का नको, तिकडे शिरूरच्या रस्त्यावर रांजणगाव तिथं का नको औद्योगिक वसाहत. आणि लोकांनी सहकार्य केलं, जमिनी दिल्या आणि आज ती औद्योगिक केंद्र म्हणजे काही हजार मुलं मुली त्या ठिकाणी काम करतात. आणि शेतीला जोड कामधंद्याच्या संबंधीची आज या सगळ्या गोष्टीतून झाली. आणि तिसऱ्या एका गोष्टीला अधिक लक्ष दिलं तर दुधाचा कसा वाढवता येईल आणि त्याला कशी किंमत देता येईल, या सगळ्या गोष्टी केल्या याचा आनंद आहे. बागायत झालं, कारखानदारी पाहिजे होती. त्यावेळेला आमच्यामध्ये एक वडीलधारे आमचे सहकारी होते, त्यांचं नाव मधुकरराव शितोळे. मधुकररावांनी साखर कारखाना करायचा विचार मांडला. मी, शंकरराव भाऊ शेजारचे इंदापूरचे, आम्ही सगळ्यांनी त्यांना मनापासून मदत केली, कारण आम्ही सरकारमध्ये होतो. आणि हा भीमा पाटस कारखाना मधुकरांच्या मार्गदर्शनाखाली तुमच्या पाठिंब्याने उभा राहिला आणि चांगला कारखाना होता, मोठा कारखाना होता. आज पुणे जिल्ह्यामध्ये सोमेश्वर, मालेगाव, छत्रपती या कारखान्यांच्या पेक्षा सुद्धा size wise, crushing capacity wise Bhima Patas हा मोठा कारखाना होता.
आज मी जाता येता बघत असतो त्या कारखान्याची अवस्था बघितल्याच्या नंतर अतिशय वाईट वाटतं की ज्या गोष्टीच्यासाठी लोकांनी आपल्याला काय नाही दिलं आणि आपण त्यांना हातभार लावला आणि ती कारखानदारी उभी केली, आज त्या कारखान्याची जाय आहे. मध्यंतरी काही कामगार संघटनेचे लोक भेटले आणि त्यांनी सांगितलं आठ महिने का दहा महिने पगारच नाही. किती महिने? सव्वीस महिन्याचा पगार आहे. आता सव्वीस महिने पगार नाही म्हणजे माणसांनी जगायचं कसं, त्याचं घर कसं चालणार, त्याच्या मुलाबाळांचं शिक्षण कसं होणार, याचा काही विचार करायचा का नाही? अनेक वेळा लोक मला भेटतात आणि सांगतात की आमचं ऊसाचं पेमेंटच झालं नाही. माझ्याकडं ज्यावेळेस हे खातं होतं त्यावेळेस मी नियम केला दिल्लीमध्ये की ऊस घातल्याच्या नंतर चौदा दिवसाच्या पेमेंटचा हप्ता गेलाच पाहिजे, गेला तर त्यांच्यावर खटला होऊ शकतो. आपण कुणी खटला केला नाही पण खटला होऊ शकतो, ती तरतूद आहे. आता चौदा दिवसाचा सोडा, वर्ष सहा महिने पेमेंट झालं नाही असं लोक सांगतात. किती गेल्या वर्षीचं आठ महिने म्हणतात, तुमचं थकलं का? बरं झालं, नेत्यांचं थकवलं बरं झालं, म्हणजे बाकीच्याला कळेल इतरांचं दुखणं काय असतं ते. तर आता हे पेमेंट थांबवलं हे लोक सांगतात, हे काही चित्र चांगलं दिसत नाही. एक दिवशी मी सगळ्या साखर धंद्याची मदत करणारी, संशोधन करणारी संस्था आहे, त्याचा मी अध्यक्ष आहे. या इथंच आपली वसंतदादा इन्स्टिट्यूट. आणि आता मी दौंड तालुक्याची जमीन घेऊन इथं नवीन प्रकारचं बेणं तयार करण्याच्याबद्दलचं काम करतो आहे. आणि महाराष्ट्रातलं सगळ्याच ऊस उत्पादकांनी त्याला आर्थिक मदत केली. तर त्या ठिकाणी बैठकीला सगळे पक्षाचे का चेअरमन तिथं असतात, तिथं आम्ही पक्षविषय बघत नाही. भीमा पाटसचे चेअरमन आले, मिटिंग संपल्यावर मी त्यांना बाजूला बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं, राहुल आपलं राजकारणातलं काय असेल ते असेल, पण तो कारखाना चालू झाला पाहिजे, काहीतरी करू आपण, मार्ग काढू त्यातनं, यासाठी आपण बसूया. हो म्हणले, पण पुन्हा कधी आले नाही. नंतर चौकशी केली तर त्याच्यामध्ये असं मला सांगण्यात आलं, मला खरं खोटं माहिती नाही, की त्यांच्यामध्ये चर्चा झाली की आपण दुसऱ्या पक्षाचे कसं करायचं, आपण दुसऱ्या पक्षाचे आपण असताना आपण कशी यांची मदत घ्यायची.
हिंदुस्थानामध्ये दोन प्रकारचे कारखाने आहेत. एक खाजगी कारखाना, त्याची एक संघटना आहे. साडेतीनशे कारखाने आहेत हिंदुस्थानात खाजगी. त्या साडेतीनशे कारखान्यामध्ये दीडशे कारखाने एकट्या उत्तर प्रदेश, बिहार आणि त्या भागात आहेत. आणि आज या सगळ्या साडेतीनशे कारखान्याचं नेतृत्व कोणाकडे माहिती आहे तुम्हाला? त्या साडेतीनशे कारखान्याच्या संघटनेचं नेतृत्वाचं नाव रोहित पवार आहे. म्हणजे देशातल्या सगळ्या खाजगी कारखानदारांनी मला सांगितलं की ही संस्था, हा व्यवसाय नीट चालवायचा असेल तर तुम्ही आम्हाला रोहितची त्या ठिकाणी उपलब्धता करून द्या, हा मुलगा चांगला काम करतोय. आणि ते त्या ठिकाणी अध्यक्ष झाले. आज अध्यक्ष आहेत ते सर्व हिंदुस्थानचे. आता दुसरे जे दोनशे साठ का दोनशे पासष्ट सहकारी कारखाने, ज्याच्यात दहाच कारखाने शंभर महाराष्ट्रात आहेत, यांची एक सबंध देशाची संघटना आहे. आणि या सबंध देशाच्या संघटनेचा अध्यक्ष कोण माहिती आहे तुम्हाला? दिलीपराव वळसे पाटील. आता हे दोन्ही कोणत्या जिल्ह्यातले आहेत? सबंध हिंदुस्थानच्या साखर धंद्यातले लोक सहकारी असो, खाजगी कारखानदारी असो, त्या कारखानदारीला मार्गदर्शन करण्याच्यासाठी योग्य प्रकारचा सल्ला पुणे जिल्ह्यातले हे लोक देऊ शकतात, कारण त्यांना माहिती आहे की त्याच्या मागं कोण उभं आहे. आणि त्यामुळे हा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आता या सगळ्या देशातले दोन्ही कारखानदारी जर त्यांच्या कुठल्याही प्रश्नाच्यासाठी माझ्याकडे येतोय आणि मी पक्षाचा विचार न करता दोन वेळा भीमा पाटसला मदत करू इच्छितो, नाही ठीक आहे, मला फक्त वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की कामगारांचा पगार नाही, शेतकऱ्याच्या शेता ऊसाची किंमत नाही आणि डोसक्यावर ओझं आहे. आणि ते ओझं किती आहे ते तुम्हाला माहिती आहे, आकडे सांगितले. आणि याच्याशिवाय माझ्याकडे कागदपत्र आहेत, मी त्याचा वापर करत नाही. काही हजार लोकांच्या नावावर पैसे काढले, ॲडव्हान्सच घेतले. सबंध माझ्याकडे प्रत्येक व्यक्तीचं नाव आहे. त्याचे ते ते कशा कशाला काढलेत, काय काय करणार आहे, ते कुठे गेले माहिती नाही मला. पण तुम्ही पत्रात वाचलं का नाही की हिंगोली तालुक्यामध्ये एक साखर कारखाना आहे, नाव विसरलं मी त्यांचं, हा रत्नाकर गुट्टे. त्यांनी कारखाना काढला आणि शेतकऱ्यांच्या नावावर त्यांनी बँकेचं कर्ज काढलं आणि ते पैसे काही परत केले नाहीत. नंतर शेतकऱ्यांच्या लक्षात आलं. आता गुट्टे कुठे आहेत माहिती आहे?
जेलमध्ये.
ते आज गेलेले. का झालं तर तिथल्या लोकांनी तक्रार केली. आता दौंडला जर कोणी तक्रार केली तर जागा कुठली मिळेल? पण राजकारण सुळाने करायचं नाही, अजिबात सूड भावनेने करायचं नाही. ठीक आहे, चुकलं असेल, काही केलं असेल, पण एखाद्याला संकटात टाकण्याच्या संबंधीचं पाप आपण कधी करायचं नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, माझा एक स्वभाव आहे की जे लोक कधी काही जे कुटुंब माझ्याबरोबर होते, कोणाबरोबर होते, ते अडचणीत आले तर मी मदत करत असतो. कुल माझ्याबरोबर आमदार होते, या तालुक्याचे आमदार, सध्याच्या आमदारांचे वडील मला सहकार्य केलं होतं. फार ते अपक्ष होते आणि अपक्ष आल्यानंतर तुम्ही सगळेच त्यावेळी एकत्र होता, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. त्याच्या आधी आमचं सगळ्यांचं लक्ष आणि इथं सहकार्य उषाताईंना असायचं, जगदाळे. नंतरच्या काळात कुल आले, नंतर रमेश अप्पा आले आणि त्याच्या मला वाटतं आधी कुलांच्या मातोश्रीसुद्धा मला वाटतं राष्ट्रवादीकडनंच होत्या, आमदार होतं एकदा का दोनदा. त्यांच्या प्रचारासाठी मी आलो, तुम्हाला आठवत असेल, वाचा होता त्यावेळेला. आणि या सगळ्या गोष्टीला आपण लोकांनी साथ दिली, पण आपण कधीतरी चुकीचं वागलो नाही. दुसरं कुणीतरी वेगळं वागलं तरीसुद्धा ती गोष्ट आपण गेली. आणि त्याचं कारण शेवटी ही सगळी माणसं आपल्या भागातली, आपल्या जिल्ह्यातली आहेत आणि त्यामुळे आपण मोठ्या अंतःकरणानेच या सगळ्या प्रश्नाकडे बघितलं पाहिजे. पण ज्या वेळेला आपण गप्प बसतो आणि त्याचा परिणाम इथल्या संस्थांच्यावर होतो आणि त्या संस्था उद्ध्वस्त होऊन ते इतर त्या भागातल्या शेतकऱ्यांचे संसार संकटामध्ये येतात, त्यावेळेला गप्प बसता येत नाही, कारण ते संसार वाचवले पाहिजे. आणि म्हणून या निवडणुकीच्यामध्ये आम्हा लोकांचं लक्ष दोन कारखानदारी संबंधित आहे.